Dharashiv जिल्हा ग्रंथालय संघ अधिवेशन उमरगा तालुक्यातील कदेर या गावात दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी एकूण चार ठराव मांडले आहेत. सर्वोदय वाचनालय कदेर यांच्यातर्फे आयोजित या जिल्हा ग्रंथालय संघ अधिवेशनच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शीतल चव्हाण होते, तर उद्घाटक म्हणून आमदार ज्ञानराज चौगुले यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे सुनील हुसे, सुधीर आचार्य, शालिनीताई जीवनगे, राखीताई जाधव, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे, राणी राठोड, नानाराव भोसले, ज्ञानेश्वर पाटील, सरपंच सतीश जाधव, बाळासाहेब औरादे, सत्यनारायण जाधव, प्रवीण अंदुरकर, देवानंद शिंदे, प्रदीप गाडे, पार्थ कुलकर्णी, संजय पोद्दार, महेश कलशेट्टी, लिंबराज सोमवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक सतीश औरादे यांनी केले. या प्रसंगी तालुक्यातील आणि परिसरातील मोठ्या संख्येने पुस्तकप्रेमी, वाचक वर्ग, महिला आणि पुरुष वर्ग उपस्थित होता.
ज्ञात असावं, मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना शिक्षणाला अधिक महत्त्व माझ्या वडिलांनी दिलेलं आहे. शिक्षणाशिवाय कुठली प्रगती होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आमच्या आम्ही दरवर्षी गुणवंताचा दहावी आणि बारावीत येणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. पण नुसतं दहावी आणि बारावीत गुणवंत येऊन भागणार नाही, तर आपले प्रशासकीय अधिकारी जास्त व्हायला पाहिजेत. म्हणून उमरग्यासारख्या ठिकाणी आपण निःशुल्क जे U P S C, M P S C, I R M C सारख्या स्पर्धात्मक परीक्षा देऊ पाहणारे विद्यार्थी आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, अशांना लागणाऱ्या पुस्तकांची उपलब्धी उमरग्यासारख्या ठिकाणी व्हावी आणि ते मोफत त्यांना हाताळता यावे, पुस्तकं वाचता यावेत, अभ्यास करता यावं आणि आपल्याला जे काय अपेक्षित यश संपादन करायचं आहे त्या स्पर्धात्मक परीक्षेत यश संपादित करता यावं म्हणून आपण ती लायब्ररी, ते वाचनालय उमरग्यासारख्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. ते निःशुल्क आहे. त्याचा सर्वाधिक जास्त युवकांनी लाभ घ्यावा ही एक विनंती.
या ठिकाणी अभिमान वाटतो की Dharashiv जिल्हा ग्रंथालय संघ अधिवेशन आमच्या कदेरसारख्या एका छोट्या गावामध्ये यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण होत आहे. सर्वोदय वाचनालय कदेर हे या अधिवेशनाचं आयोजक आहे. अतिशय सुंदर असं आयोजन या ठिकाणी वाचन संस्कृती वाढीस लागण्यासाठी विशेष प्रयत्न सर्वोदय वाचनालयाच्या वतीनं होत आहेत. धन्यवाद.
पहिला मुद्दा असा आहे की ज्याप्रमाणे जिल्ह्याला जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आले, त्या पद्धतीनं प्रत्येक वाचनालयाला स्वतंत्र इमारती शासनाने बांधून द्याव्यात. त्याचबरोबर त्या इमारतीमध्ये वाचकांना बसण्यासाठी खुर्च्या, वाचकांना टेबल याची सुद्धा सोय शासनाने करून द्यावी. दुसरा मुद्दा, वाचनालयाच्या नोंदणीची जी प्रक्रिया आहे ती गुंतागुंतीची आणि किचकट आहे आणि ह्या वाचनालयाची नोंदणी ही धर्मादाय आयुक्ताकडे केली जाते. आणि म्हणून मी या ठिकाणी ठरावाच्या स्वरूपामध्ये सूचना या ठिकाणी करतो की वाचनालयाच्या नोंदणीसाठी स्वतंत्र कार्यालय जिल्हा गणित करण्यात यावे आणि वाचनालयाच्या नोंदणीची प्रक्रिया सुलभ आणि सोपी करण्यात यावी. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे, वाचनालयांना जे अनुदान दिले जातात त्या अनुदानामध्ये वर्षानुवर्ष वाढ झालेली नाही आणि म्हणून एकीकडे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढतात, सहावा वेतन सातवा वेतन आयोग त्यांना लागू होतो, परंतु वाचनालयाचे निधी आणि अनुदान मात्र वाढत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज रोजी वाचनालयांना जे अनुदान आज शासनाकडून मिळतात त्याच्यामध्ये किमान तीन पटीने वाढ करण्यात यावी अशी सुद्धा ठरावाच्या स्वरूपामध्ये सूचना या ठिकाणी करतो. चौथा मुद्दा आहे, प्रत्येक वाचनालयाला महिन्यातून दोन सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या आपल्या गावामध्ये घेण्याचं बंधन घालण्यात यावं आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाचा खर्च हा अनुदान सोडून वेगळा खर्च शासनानं द्यावा अशी सुद्धा विनंती या ठिकाणी करतो. त्याचबरोबर गावोगावच्या वाचनालयामध्ये जी पुस्तकं ठेवली जातात त्या पुस्तकांचा पंचवीस टक्के पुस्तकं ही शासनाच्या यादीतूनच घ्यावी अशी बंधनं घातली गेलेली आहे आणि त्या यादीमधली बहुतांश पुस्तकं ही दर्जाहीन आहेत आणि म्हणून साहित्यिकांचा आणि वैचारिक माणसांचा समावेश असणारी समिती, स्वतंत्र समिती गठीत करावी आणि त्या समितीमध्ये निरपेक्ष भावनेनं, निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्या लोकांचा समावेश करण्यात यावा आणि प्रत्येक शासनमान्य वाचनालयामध्ये दर्जेदार पुस्तकं ठेवण्यासाठी अशा प्रकारची वैचारिक आणि साहित्यिक लोकांची समिती करावी आणि दर्जेदार पुस्तकं प्रत्येक वाचनालयाला शासनाने उपलब्ध करून द्यावीत असा अशी सुद्धा सूचना ठरावाच्या स्वरूपात या ठिकाणी करत आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.